नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळेजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. माझी आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी चालू आहे. दोन दिवसापूर्वी तृप्तीचा कान इतका दुखत होता परवा दिवशी, कारण वातावरण सगळं चेंज होतंय, त्याच्यामुळं तृप्तीला इतकं सर्दी खोकला झाला होता, तर आजारी होती. त्याच्यामुळे एकतर आधी तिला मी दोन दिवस स्कूलला पाठवलंच नव्हतं, पण त्याच्यानंतर तिला दवाखान्यातून आणल्यावर तिला बरं पण वाटलं. पण नंतर अचानक तिला बरं वाटत असताना एक दिवस रात्री म्हणजे शुक्रवारी रात्री तिचा इतका कान डेंजर दुखायला लागला. ती झोपलेली होती आणि अचानक झोपेतून उठून मोठ्या मोठ्याने रडायला लागली. काही केलं शांतच व्हायना. नाकातून रडल्यामुळं डोळ्याला पाणी, डोळ्याला पाणी, त्याच्यामुळं नाकातून पाणी आणि नाकाला पाणी येऊन येऊन तिचा कान इतका अजून ठणकायला लागला. काही केलं तृप्तीचा कानच राहीना. म्हणजे मी बरेच घरगुती उपाय करून बघितले. रात्री बारा साडेबारा वाजता तिला बराच वेळ कान चोळला, कान साफ पण केला, तरी पण कान काही दुखायचा राहीना. त्याच्यानंतर मग मी खोबऱ्याचं तेल जे आहे ते गरम करून तिच्या कानामध्ये कोमट कोमट सोडलं, तरी पण राहीना. डोळ्याचा एक ड्रॉप होता, तर डोळ्याचा आणि कानाचा ड्रॉप सहसा चालतो, तर त्याच्यामुळे मी डोळ्याचा ड्रॉप जो होता तो पण तिच्या कानामध्ये टाकला, तरी पण तिचा कान काही दुखायचा राहीना. ती अजून जोरजोरात रडायला लागली. बरेच उपाय करून झाले, पण काही केल्या तिचा कान काही बरे होईनाच. ती म्हणायची मम्मी कानाचा ड्रॉप टाक, कानाचा ड्रॉप टाक. म्हणजे अक्षरशः तृप्तीला दवाखाना म्हटला की तृप्ती <laughs> लांब पळून जाते की नको मला दवाखान्यात नाही यायचं. ती त्या दिवशी रात्री म्हणायची की मम्मा मला आत्ताच्या आत्ता डॉ डॉक्टरकडे घेऊन चल. तर आमचं चाललं होतं रात्री, पण म्हटलं आता रात्री दीड दोन वाजता डॉक्टर आहेत नाही आहेत, त्यांचा नंबर पण नव्हता माझ्याकडं, तर आता काय करायचं. तर मग मी यूट्यूबवरती सर्च करत होते की लहान मुलांचा कान जर दुखत असेल तर काय करायला पाहिजे. तिचं वय सात वर्ष आहे, तर त्यानुसारच मी सर्चिंग करत होते. तर मला म्हणजे अंदाज होता की तिला सर्दी झालेली आहे, त्याच्यामुळे सर्दी खोकल्यामुळे तिचा कान जो आहे तो ठणकतोय. तर असं सर्च करत असताना त्याच्यावरती एक व्हिडिओ आला की तुम्ही सर्दीमुळे जर कान दुखत असेल तर तुम्ही कशाचं दुसरा एक उपाय होता तो नाही आठवत मला, पण म्हणजे मला जो पॉसिबल होता तो म्हणजे आलं किसून किंवा आलं ठेचून त्याचा एक ते दोन थेंब रस आपल्याला कानात टाकायचा आहे. लहान मुलांच्या मुलांचं वय एक ते दहा वर्षाचं असेल तर. दादा उठा, त्या झोपात ना आले, माझा हात पिठाचं पळ पळ पळ. तर तृप्तीचा कान खूप दुखत होता, तर त्याच्यामुळे मी तिला तो हे बघितलं मी व्हिडिओ. तर त्यानंतर मी ते आलं किसलं आणि त्याच्यामध्ये तिच्या कानामध्ये दोन थेंब टाकले. तिचा कान तर बरा झाला, पण एक दहा मिनिटामध्येच कान तिचा बरा झाला, पण नंतर तिच्या कानाची आग व्हायला लागली, कारण आलं कसं तिखट असतं ना, तर आलं किसून त्याचं दोन थेंब रस मी तिच्या ड्रॉपने कानामध्ये सोडला, तर लगेच तिच्या कानाला पण आराम पडला. तर म्हणजे मला अशी एक अक्कल आली का लहान मूल घरात असताना आपण एक कानाचा ड्रॉप इमर्जन्सीसाठी डॉक्टरांच्या सल्ल्याने घरात ठेवायला पाहिजे, कारण लहान मुलांचं कधी काय दुखल सांगता येत नाही. नेहमी डॉक्टर अवेलेबलच असतील, डॉक्टर असले तरी पण कसं मेडिकल वगैरे इतक्या रात्रीचं गावाच्या ठिकाणी उघडं राहत नाही. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही तिला दवाखान्यात घेऊन गेलो आणि त्यानंतर तिला एक इंजेक्शन पण दिलं. इंजेक्शन दिल्यावरती खूप रडत होती. आधी घरून जाताना मम्मी मी इंजेक्शन नाही घेणार, तिला नाही इंजेक्शन नाही घ्यायचं आहे आपल्याला, फक्त डॉक्टरांना दाखवून यायचं आहे. तर इंजेक्शन वगैरे दिलं तिला. त्यानंतर कान ठेवा टाकायचं एक ड्रॉप पण दिला. डॉक्टरनी सांगितलं इमर्जन्सीलाच टाका, म्हणजे जास्त जर ठणक लागला तर. त्यानंतर तिचा कान पण राहून गेला. झोपला का बाळा? झोपला का तो? राहिला ना? बघतोय का? बरं थांब, मी आले त्याला काढायला, मला येईपर्यंत झोका दे, माझा हात पिठाचा आहे, थोडंसं राहिलंय. तर त्यानंतर मग ती जरा बरी झाली, तिचा कान पण दुखायचं जरासं राहिला, जरा म्हणजे बऱ्यापैकी राहिलाय. तर थंडीने वगैरे अचानक जर कान दुखायला लागला तर आल्याचा उपाय छान आहे, पण नेमकं त्याने आग होत होती तिला खूप. तर त्यानंतर मी तिला बळच म्हटलं की होईल आग थोडीशी, पण कानाचा ठणक बरा आहे तर झोप. तर त्यानंतर असं करता करता ती पहाटे पाच वाजता झोपली आणि त्याच्यानंतर आम्ही झोपलो. तर मंडळी तुम्ही पण जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर इमर्जन्सीसाठी कानाचा वगैरे ड्रॉप ठेवत जा, कारण लहान मुलांना जर कान वगैरे दुखायला लागला तर आपल्यासारखं त्यांना सहन होत नाही. कारण तृप्ती रात्रभर इतकी रडत होती, रडून रडून तिचे डोळे म्हणजे इतके पापण्या सुजल्या होत्या, झोप तर तिला नव्हतीच ठणक असल्यामुळं आणि रडल्यामुळे इतके तिचे डोळे सुजले. तर ती पहाटे पाचला जी झोपली तर सकाळी दहा वाजता उठली डायरेक्ट. त्यानंतर मग म्हटलं आता शांत झोप लागली आहे, ती उठल्यानंतर आम्ही तिला दवाखान्यात घेऊन गेलो. आहा, शिवदादाला आणलं किचनमध्ये. काय शिवदादाची झोप झाली बघ, बघ, बघ. आहा. शिवदादा पण आजारी पडलाय जरा, त्याला पण जरा खोकला वगैरे झालाय, त्याला आणलंय दवाखान्यातून, औषध वगैरे दिली आहे. त्याला झोपी लावलं होतं मस्त. तो आता इथे खाली खेळा माझा स्वयंपाक तर. दिदाचं काय चाललंय? दिदाचं होमवर्क चालू आहे. दिदू त्याचा कुळकुळा दे ग बाळा. हे बघा मंडळी, दादूला इथं खाली टाकलंय खेळायला. दादू मस्त खेळले बघ, इथं खुळखुळा आहे. ए दादू कशाचा होमवर्क करतीये? इंग्लिशचा ग्रुपवर आलेला आहे ना. आज टिफिन फिनिश केला का सगळा? आवडला का? आज काय दिलं का तुला टिफिनला स्पेशल?
खिचडी.
आणि खजूरचे लाडू. आज मी तृप्तीला टिफिनला खजूरचे लाडू दिले होते. तिला खजूर खायला खूप आवडतं, पण खजूरने काय होतं कधी कधी जास्त दोन ते तीन पेक्षा जर जास्त खजूर खाल्ली तर जिभेला असं काटे आल्यासारखं होतं आणि आगाग होते. तर त्याच्यामुळे जास्त परत खजूर खावे वाटत नाही. तर त्याच्यामुळे मी तिला सकाळी पटकन शेंगदाण्याचा कूट टाकून आणि खजूर असं पूर्ण बी वगैरे काढून मिक्स करून छान मस्त असे छोटे छोटे पाच सहा लाडू बनवून दिले होते, तर तिला आवडले. आता रोज असे करून ठेवले तर रोज स्कूलला जाताना खाऊन जाशील ना, मस्त. आता करून ठेवते डब्यात. एकदा खजूरचे आपण जर लाडू करून ठेवले ना मंडळी, तर ते मिनिमम महिनाभर एक महिनाभर तरी चांगले राहतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही ड्रायफ्रुट्स वगैरे टाकून मस्त छान आपण जसे शेंगदाण्याचे लाडू करतो तसे करू शकता. त्याच्यामध्ये तुम्ही खोबऱ्याचा किस पण ॲड करू शकता, मस्त छान आहे. तर मी जेव्हा बनवणार आहे तर तेव्हा मी नक्की तुम्हाला त्याची रेसिपी जी आहे ती शेअर करेल. त्याच्यावरती पण एक मस्त छान असा व्हिडिओ बनेल की खजूरचे लाडू नेमकं कसे करायचे आहेत. आता माझं पीठ मळून झालंय, पोळ्या वगैरे करून घेते. दादू खेळतोय तोपर्यंत माझ्या पोळ्या होऊन जातील. मी गोठ्याचा जो व्हिडिओ टाकला होता की आमचा ओपन गोठा कसा आहे, त्याला छान तुमचा सगळ्यांचा प्रतिसाद मिळाला. तर बघून मला छान वाटलं, तुमच्या सगळ्यांच्या कमेंट वाचून पण मला खरंच खूप मस्त वाटलं. तुम्हाला सर्वांना ओपन गोठा जो आहे तो आवडला. तर त्याच्यावरती एका दादांची कमेंट होती, त्यांचा I D आहे ॲट राजेश डोंगरे बेचाळीस शहाण्णव. तर यांची कमेंट होती की ओ ताई, मी I T कंपनीमध्ये वर्क करतो, सॅलरी पण छान आहे, पण मला गाई पालन करायचे आहे. मी पस्तीस ते चाळीस लाखापर्यंत गुंतवणूक करू शकतो, पण मला गाई पालनमध्ये काहीच माहिती नाही, मग आपण सहकार्य करता का? तर त्यांच्या <laughs> या कमेंटला बरेचसे रिप्लाय आलेले आहेत, म्हणजे रिप्लाय सगळ्यांनी छान दिलेले आहेत. तर खरंच जे नोकरी वगैरे करतात तर त्यांनी दुग्ध व्यवसायाकडे वळावे की नाही याच्यावरती मी आणि तृप्तीच्या पप्पांनी चर्चा केली. आता आमचं चाललंय की उद्या आम्ही त्याच्यावरती एक व्हिडिओ सविस्तर बनवणार आहे. दुग्ध व्यवसाय करावा का, दुग्ध व्यवसाय करताना आपल्याला काय काय काळजी घेतली पाहिजे, कुठल्या गोष्टीच्या अडचणी येतात, या सगळ्या गोष्टींवरती उद्या आम्ही एक छोटासा ब्लॉग बनवणार आहे. तर मंडळी तुम्हाला तो बघायला आवडेल का मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि उद्याचा व्लॉग बघायला विसरू नका. तर चला आजचा व्लॉग आपण या ठिकाणी थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.